नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे यूट्यूब चॅनलवर. नवनवीन अपडेटसाठी आत्ताच सबस्क्राईब करा. या जिल्ह्यांना मिळाला सर्वात आधी निधी. आजच्या शासन निर्णयानुसार जी आर खालील जिल्ह्यांमधील पूर आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी तब्बल तेराशे छप्पन्न कोटी तीस लाख बावीस हजार रुपये एवढा भरघोस निधी मंजूर करण्यात आला आहे. सातारा, कोल्हापूर, बीड, धाराशिव, उस्मानाबाद, लातूर, परभणी, नांदेड याव्यतिरिक्त कालच्या जी आरनुसार अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा, वाशिम आणि छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद विभागातील जालना आणि हिंगोली या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांसाठीही चारशे ऐंशी कोटी रुपयांचा निधी यापूर्वीच मंजूर करण्यात आला आहे. बीड जिल्ह्याला सर्वाधिक मदत. सध्याच्या आकडेवारीनुसार बीड जिल्ह्याला सर्वाधिक नुकसान भरपाई मिळाली आहे. बीड जिल्ह्यातील आठ लाख सहा हजार पाचशे तेरा शेतकऱ्यांसाठी तब्बल पाचशे सत्याहत्तर कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये एवढी विक्रमी मदत मंजूर करण्यात आली आहे. तसेच नांदेड जिल्ह्यालाही भरीव मदत मिळाली असून पूर्वी मंजूर झालेल्या पाचशे पंचेचाळीस कोटी रुपयांनंतर आता पुन्हा अठ्ठावीस कोटी बावन्न लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. थेट बँक खात्यात मदत, पारदर्शकता कायम. शेतकऱ्यांसाठी असलेली ही मदत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा direct benefit transfer D B T केली जात आहे. यामुळे प्रक्रियेत पूर्णपणे पारदर्शकता राखली जाईल आणि शेतकऱ्यांना कोणत्याही अडथळ्याशिवाय लवकरात लवकर दिलासा मिळेल. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या एन डी आर एफ निकषांनुसार दोन हेक्टरच्या मर्यादेत ही मदत दिली जात आहे. अनेक शेतकऱ्यांच्या मोबाईलवर मदतीचे मेसेजही येऊ लागले आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांचे आश्वासन पूर्ण. राज्यप्रमुख आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा करण्याचे जे ठोस आश्वासन दिले होते ते पूर्ण करण्याच्या दिशेने वेगाने पावले टाकली जात आहेत. निधी वितरणाचे काम वेगाने सुरू असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. इतर जिल्ह्यांसाठीही लवकरच निधी मंजूर होणार. ज्या जिल्ह्यांची नावे अद्याप जाहीर झाली नाहीत तेथील पंचनामे अंतिम टप्प्यात आहेत. सोलापूर, छत्रपती अहमदनगर आणि नाशिक यांसारख्या मोठ्या जिल्ह्यांसाठीही लवकरच निधी मंजूर होईल आणि शासन निर्णय जी आर निघेल असे आश्वासन शासनाकडून देण्यात आले आहे. दिवाळीपूर्वी जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचवण्याचा सरकारचा मानस आहे. थोडक्यात, राज्य सरकारने संवेदनशीलतेने आणि वेगाने काम करत अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. यामुळे सणासुदीच्या तोंडावर शेतकऱ्यांच्या आयुष्यात थोडा तरी आनंद परत येईल यात शंका नाही. धन्यवाद.